स्वामींनी दिला न्याय. पश्चिम महाराष्ट्रातील एका ग्रामीण भागात खंडू नावाचा एक गरीब शेतमजूर राहायचा. खंडूने आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी गावातील बड्या सावकाराकडून, दौलतराव पाटलाकडून थोडे कर्ज घेतले होते. कर्जाची रक्कम लहान होती, पण पाटलांनी खंडूची जमीन बळकावण्यासाठी आणि त्याला त्रास देण्यासाठी व्याजावर व्याज लावून रक्कम कैक पटीने वाढवली होती. खंडू, उद्यापर्यंत पैसे दिले नाहीत तर तुझी झोपडी आणि तुझ्या कुटुंबाला मी रस्त्यावर फेकून देईल, दौलतराव नेहमी खंडूला धमकी द्यायचे. खंडू शांत स्वभावाचा होता. तो पाटलाच्या घरी जाऊन त्यांची कामे करायचा. पण त्याच्या मनात खंडूचा तिरस्कारच होता. खंडू रोज संध्याकाळी गावाबाहेरच्या मारुतीच्या मंदिरात जायचा. तिथे बसून तो स्वामी समर्थाचे नामस्मरण करायचा. त्याला वाटायचे, स्वामी, मी कितीही प्रामाणिक असलो तरी या जगात गरीब माणसाला न्याय नाही का? खंडूच्या पत्नीने रमाने त्याला एकदा पाहिले. ती म्हणाली, तुम्ही गप्प का बसलात? पाटलांनी तुमच्यावर अन्याय केला आहे. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण तुम्हाला स्वतःसाठी लढायला हवं. रमाच्या बोलण्याने खंडूच्या मनात थोडी हिंमत आली. त्याने ठरवले, आता दौलतचे काम नाही करायचे. त्याने आपली मजुरीची कमाई घेऊन थेट कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. पण कोर्टात जाण्याआधी त्याला स्वामीचे आशीर्वाद हवे होते. त्याने अक्कलकोटला जाण्यासाठी प्रवासाला सुरुवात केली. प्रवासात त्याला एका ठिकाणी विश्रांतीसाठी एक मठ दिसला. खंडूने तिथे आराम केला आणि मनापासून स्वामींची प्रार्थना केली. स्वामी, मी तुमचं लेकरू आहे. मला शक्ती द्या. मला न्याय द्या. मी कोणाचे वाईट केले नाही. त्याच रात्री दौलतराव पाटलाच्या वाड्यात मोठे लग्न होते. पाटलांनी संपूर्ण गावाला मेजवानी दिली होती. दौलतराव आपल्या ऐटीत लोकांना भेटत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा खंडू आपल्या गावात परतला, तेव्हा त्याला एक वेगळेच दृश्य दिसले. पाटलाच्या वाड्यासमोर लोकांची मोठी गर्दी जमली होती. काय झाले म्हणून खंडूने चौकशी केली. खंडूला कळले की काल रात्री कोर्टाच्या काही अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी पाटलाच्या वाड्यावर धाड टाकली होती. दौलतराव पाटलांचे जे काही मोठे व्यवहार होते, त्याबद्दल अनेक वर्षांपासून चौकशी सुरू होती. खंडूच्या गावातून बाहेर पडल्यानंतर काही तासातच दौलतरावांना त्यांच्या सर्व गैरव्यवहारासाठी अटक करण्यात आली आणि त्यांची संपूर्ण मालमत्ता जप्त झाली होती. पाटलांना अटक झाली तेव्हा ते खंडू खंडू असे ओरडत होते. त्यांना वाटले खंडूनेच तक्रार केली असावी, पण खंडू तर कालपासून गावात नव्हता. खंडूला आश्चर्य वाटले. त्याने कोणतेही प्रयत्न न करता स्वामींनी न्याय दिला होता. खंडूने लगेच कोर्टात जाऊन आपली कागदपत्रे दाखवली आणि त्याला त्याची जमीन परत मिळाली. खंडू आणि रमाने घरी येऊन स्वामीच्या चरणी नतमस्तक झाले. त्यांना समजले, तुम्ही जेव्हा दुसऱ्याचे वाईट करण्याचा प्रयत्न करता तेव्हा स्वामीचा न्याय तुमच्यावर असतो. स्वामी केवळ भक्ताला संरक्षण देत नाहीत, तर अन्यायाला शिक्षाही देतात. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.